सोन्या चांदीच्या किमतींनी अक्षरशः बुलेट ट्रेनचा वेग पकडला आहे. दिवाळी आणि लग्नसराईच्या तोंडावर दररोजचेच दर नवे उच्चांक गाठत आहेत. रशिया-युक्रेन युद्ध, इस्रायल-गाझा संघर्ष, अमेरिकन फेडरल बँकेची व्याजदर घट आणि जागतिक बाजारातील अस्थिरता या सर्व घटकांचा परिणाम म्हणून गुंतवणूकदारांनी सोन्या-चांदीकडे धाव घेतली आहे. त्यामुळे दर विक्रमी स्तरांवर पोहोचले आहेत. खामगावची चांदी बाजारपेठ देशभरात प्रसिद्ध असल्याने मोठी उलाढाल होताना दिसते. फक्त एका महिन्यात चांदीच्या दरात तब्बल पंचावन्न हजार रुपयांची वाढ झाली आहे. या प्रचंड वाढीमुळे सर्वसामान्य ग्राहकांचे बजेट कोलमडले आहे. खरेदी करावी की थांबावे असा प्रश्न ग्राहकांपुढे उभा आहे. सोन्याच्या दरातही मोठी वाढ कायम राहण्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. वाढते दर पाहता सध्या सोन्या-चांदीची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेली आहे.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आले?
अ, माझं नाव डॉक्टर पलक पनपालिया.
आज तुम्ही कशा
मी अ, वरुड, अ, जिल्हा अमरावती इथून आली आहे. अ, ह्या शोरूमची क्वालिटी आणि प्युरिटी खूप चांगली असल्याने आम्ही इथेच अ, जसं येतो. पण अ, जसं आता चांदीच्या रेटमध्ये फ्लक्च्युएशन येत आहे, त्याच्यामुळे थोडं शॉपिंग करणं अ, अवघड झालं आहे. पर अ, इथची प्युरिटी चांगली असल्याने आम्ही इथून घेत आहोत.
अं, दर वाढलेले आहेत, कसा प्रतिसाद आहे?
इसके अंदर याच्या अ, हे भाव वाढल्या नंतरही अ, ग्राहकी भरपूर आहे आणि investors mainly they are investing into it like so response तो बहुत अच्छा है और सिल्वर यहाँ की जो हंड्रेड परसेंट प्योर होती है, उसके कारण और अधिक रिस्पॉन्स यहाँ पे मिल रहा है.
हे दर वाढण्याचे काय कारण?
त्याचे मुख्य कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन्स आहे आणि फेडरल रिझर्वने जे रेट दर कमी केले आहे, उसके कारण ये रेट में बढ़ोतरी हुई है.
अं, आपल्या ग्राहकांसाठी काही योजना आहेत का काही?
आमच्या इथे काही योजना आहे, purity is our, we give only hundred percent pure.